नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण तळेगाव महामार्गालगत असणाऱ्या पार्श्वप्रज्ञालय या ठिकाणी आहोत. लवकरच या ठिकाणी एक विशेष असा कार्यक्रम होणार आहे. नक्की कोणता कार्यक्रम आहे, आपल्यासोबत काही आयोजक आहेत, आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार,
काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
जय जिनेंद्र. मी रोशन प्रदीप जैन. मी दिगंबर जैन समाजाचं इथे एक प्रतिनिधित्व म्हणून आता उभा आहे तुमच्यासमोर.
बर.
आपण इथे येणाऱ्या तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आमचे आराध्य श्री तारणतरण दिगंबर जैन समाजाचे आराध्य आचार्य श्रीमद जिन तारणतरण मंडलाचार्यजी महाराज यांच्या जन्मजयंतीनिमित्त एक मोठा उत्सव करणार आहोत.
बर.
त्याच्यासाठी आपले इथे तारण समाजाचे जे काही परिवार पुण्यात आता निवारत आहे ते सगळे उपस्थित राहणार आहे आणि खूप हर्षोल्लासने आपण तो प्रोग्राम इथे साजरा करणार आहोत.
बर, ओके. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
रेणुका जैन.
बरं, तर या ठिकाणी जो कार्यक्रम होतो त्याच्याबद्दल काय माहिती द्याल आपण, काय सांगाल?
अखिल तारण तरण जैन समाज पुणे की ओर से मैं सभी को आमंत्रित करती हूँ. तारण जयंती के महोत्सव में सभी समाजगण तेईस नवंबर अवश्य पधारें. जय जय जिनेन्द्र, जय तारण तरण.
आता आपल्यासोबत दुसरे एक आयोजक, आपण त्यांच्याकडून सुद्धा थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी लीना जैन.
बरं, आता या ठिकाणी एक आपण जयंती महोत्सव साजरा करतात, नक्की कोणाची जयंती आणि काय महोत्सव असणार आहे, काय सांगाल आपण?
ॲक्च्युली दिगंबर समुदायातले तारण स्वामी आहेत. ते एकशे एक्कावन्न मंडलांचे आचार्य होते.
बर
त्यांची जन्मजयंती आम्ही साजरा करत आहोत पाचशे सत्याहत्तरवी.
बर बर
ते तारण स्वामी त्यांच्या वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी सम्यक दर्शन प्राप्त केलं.
बर.
त्यांच्या वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी अखंड बालब्रह्मचार्य व्रत घेतलं होतं.
बर.
तीस वर्षाच्या आयु व उम आयुमध्ये त्यांनी सात प्रतिमा धारण केली होती आणि साठ वर्षाच्या आयुमध्ये त्यांनी मुनिदीक्षा धारण करून सम्यक दर्श मुनिदीक्षा धारण करून हा एकशे एकावन्न मंडल पूर्ण स्थापन करून हा एक समुदाय रचला होता.
बर.
त्यांनी त्याच्यात चौदा पाच मतात चौदा ग्रंथाची रचना करून आम्हाला त्याविषयी सगळं मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांच्याच जन्मजयंती उत्सव आम्ही साजरा करत आहोत तेवीस तारखेला.
ओके मॅडम, ओके मॅडम, धन्यवाद. तळेगाव दाभाडे पार्श्वप्रज्ञालय या ठिकाणी आहोत. रविवारी एक विशेष असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होणार आहे. आपल्यासोबत आयोजक सुद्धा आहेत, आपण अधिक माहिती त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार, ओळख सांगावी आपली.
नमस्कार, माझं नाव अमोल जैन.
बरं, आता या ठिकाणी रविवारी एक छान उपक्रम असताना आपण एक साजरा करताय, नक्की काय असणार आहे आणि काय माहिती द्याल?
अ, रविवारी येत्या रविवारी तेवीस नोव्हेंबरला अ, आमच्या इथे अ, श्री तारण स्वामी यांची जन्मजयंती आम्ही साजरी करत आहोत.
बरं.
तर रविवारी सकाळी आठ वाजेपासून जिनवाणी शोभायात्रा पालखीची असेल. त्याच्यानंतर अ, महाराजांचा एक अ, मंदिर विधीचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर पात्रभावना असेल आणि अ, शेवटी मग कार्यक्रमाची सांगता असेल.
बरं.
तर अ, आम्ही तळेगाव न्यूज ह्या चॅनलच्या माध्यमातून अखिल भारतीय जैन समुदायाला अ, आग्रहाचे निमंत्रण करत आहोत. सर्वांनी यावे आणि ह्या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
बरं, तर या ठिकाणी अनेक अ, बांधव येणार आहेत, परंतु अ, मुंबई किंवा पुण्यातून सुद्धा काही येतील, परंतु त्यांना पत्ता सांगायचा म्हटलं तर कसं सांगाल, कसं यायचं असं?
बरोबर. हां,
समजा सोमाटण्याहून किंवा वडगाव फाट्याहून.
बरोबर. अ, पुण्यात सी आर पी एफच्या बाजूला अ, श्री पार्श्वप्रज्ञालय श्वेतांबर जैन तीर्थपेढी ही या हायवेलाच आहे, मुंबई पुण्यात जुन्या हायवेला. आणि तुम्ही गुगलला जरी टाकलं तरी तर हा ॲड्रेस तुम्हाला सहज मिळू शकेल.
साधारण सोमाटण्यापासून किती अंतर आहे?
नंतर सोमाटण्यापासून एक पाच किलोमीटर अंतरावर आहे. आणि जे लोक बाहेरून येणार आहेत, पुणे मुंबईवरनं, बाहेरनं बँगलोरवरनं लोक येतील, काही मध्य प्रदेशवरनं असतील, तर त्यांच्यासाठी भव्य दिव्य आम्ही व्यवस्थापन केलेली आहे. रूम्स अवेलेबल आहेत, अ, कार्यक्रमासाठी खाली हॉल आहेत, भोजनाची व्यवस्था आहे. सगळं कार्यक्रम सकल तारण दिगंबर जैन समाज, सकल तारण दिगंबर जैन ट्रस्ट पुणे हे आयोजित करीत आहेत.
त्याच्यामध्ये अजून जर आपण माहिती एक माहिती याच्यामध्ये ॲड करायची अशी आहे की हा संपूर्ण कार्यक्रम आमचे जे गुरुदेव आहेत, आचार्य आमचे आहे श्री बसंतजी महाराज, त्यांच्या सानिध्यामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम पार पडणार आहे आणि त्यांचे सानिध्य व त्यांचे आशीर्वाद अख्ख्या समाजाला इथं लाभ भेटणार आहे त्याचा. तर सर्वांनी आमची विनंती आहे की सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.